मित्रांनो, तुमच्यापैकी खूप सारी लोक Gymला जात असतील, workout करत असतील आणि या जगात अशी पण खूप सारी लोक आहेत जी Gymला कधीच गेली नाही, ज्यांनी कधीच workout पण केला नाही. तर या सर्वांसाठीच हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला gym केल्याने होणाऱ्या अशा तीन फायद्यांबद्दल सांगणार आहे जे खरंच खूप इम्पॉर्टंट आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप छोटा पण तुमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहे, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर पहिला फायदा आहे improve sleep quality. Regularly workout केल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये कोर्टिझॉल कमी होतो. कोर्टिझॉल हा एक स्ट्रेस हार्मोन आहे ज्याच्या कमी झाल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये एन्झायटी आणि स्ट्रेस पण कमी होते. याबरोबरच एन्डॉर्फिन्स नावाचा हॅपी हार्मोन आपल्या बॉडीमध्ये रिलीज होतो. या हार्मोनमुळे आपल्याला खूप खुश वाटते, ज्यामुळे आपलं माइंड रिलॅक्स होतं आणि आपल्याला एक गाढ झोप लागते. म्हणून workout केल्यामुळे तुम्हाला एक खूप चांगली झोप लागेल. मित्रांनो, gym केल्याचा दुसरा फायदा आहे वेट मॅनेजमेंट. तुम्हाला तरी माहित असेल की जेव्हा आपण gym करतो तेव्हा आपल्या खूप साऱ्या कॅलरीज बर्न होतात, ज्यामुळे आपल्याला वजन कमी करायला खूप जास्त मदत होते. यासोबतच gym केल्यामुळे आपली इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी इम्प्रूव्ह होते, ज्यामुळे आपली बॉडी जेवणाला फॅटच्या माध्यमात न स्टोअर करता त्याला एनर्जी म्हणून वापरते. म्हणून आपल्या बॉडीमध्ये जास्त फॅट स्टोअर होत नाही आणि आपण लॉंग टर्म मध्ये एक चांगलं बॉडी वेट मेंटेन करून ठेवू शकतो. म्हणून तुम्हाला जर वेट लॉस करायचा असेल तर तुम्हाला gym करण्याची खूप जास्त गरज आहे. मित्रांनो, gym केल्यावरती तिसरा आणि खूप इम्पॉर्टंट फायदा जो मला पण झाला तो म्हणजे इम्प्रूव्ह कॉन्फिडन्स. तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. आपण जेव्हा exercise करतो तेव्हा आपण स्ट्रॉंग होतो, फिट होतो, ज्यामुळे आपण नॅचरली स्वतःबद्दल प्राऊड फील करतो, आपल्याला गर्व वाटतो. कारण आपण जेव्हा workout संपवतो तेव्हा आपल्यामध्ये एक सेन्स ऑफ अचिव्हमेंटची भावना येते की आपण काहीतरी अचीव केलं आहे, अशी फिलिंग तुमच्या मनात येते, ज्यामुळे आपली मानसिकता खूप मजबूत बनते आणि अशाच सवयींमुळे आपला कॉन्फिडन्स वाढतो. मी स्वतःच्या एक्सपिरियन्सने सांगतो, gym केल्यामुळे मला खूप जास्त कॉन्फिडन्स भेटला. म्हणून जर तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स वाढवायचा असेल तर तुम्ही पण workout करायला सुरू करा. मित्रांनो, gym केल्यावरती हे तीन फायदे आपल्याला होतील. पहिला इम्प्रूव्ह स्लीप क्वालिटी, दुसरा वेट मॅनेजमेंट आणि तिसरा इम्प्रूव्ह कॉन्फिडन्स. हा ऍक्च्युली या सिरीजचा दुसरा पार्ट आहे. जर तुम्ही पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक सोडतो, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, या चॅनलवरती आपण फिजिकल आणि मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह करतो, म्हणून तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांमध्ये किंवा कोणत्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, हेल्दी राहा, हॅपी राहा.